Tasgaon sports foundation and taekwondo association या संघटनेच्या वतीनं आज शिक्षक दिन हा कार्यक्रम आपण सादर करीत आहोत, जेणेकरून शिक्षकाचं महत्त्व आपणाला अनेक मान्यवरांच्याकडून ऐकायला मिळावं. कारण आज शिक्षकाचं महत्त्व आपणाला समजणं अतिशय महत्त्वाचं आहे. शिक्षकाबद्दलचा आदर आपण नेहमी ठेवला पाहिजे. त्यानिमित्तानं आज पाच सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन होय. शिक्षक दिनाची सुरुवात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्यापासून झाली, कारण त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे विद्यार्थी त्यांचा वाढदिवस साजरी करण्यासाठी गेले होते. त्यावेळेला ते विद्यार्थ्यांना म्हणाले की माझा एकट्याचा वाढदिवस साजरी करण्यापेक्षा या दिवशी सर्व विद्यार्थी सर्व शिक्षकांचा विद्यार्थ्यांनी वाढदिवस साजरी करावा, म्हणून त्या दिवसापासून शिक्षक दिन हा दिवस साजरी करण्यात येतो. आपल्या पुणे भागामध्ये मुलींच्यासाठी पहिली शाळा चालू करणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पत्नी सावित्रीमाई यांनी मुलींच्यासाठी पहिली शाळा पुण्यामध्ये चालू केली. त्यावेळी काही समाजकंटकांनी त्यांना विरोध केला होता. या विरोधाला न जुमानता सुद्धा त्यांनी ते त्यांचे प्रयत्न चालू ठेवले होते. ते ज्या वेळेला सावित्रीमाई शाळेमध्ये मुलां मुलींना शिकवण्याकरता जात होत्या, त्यावेळी समाजकंटक त्यांच्या अंगावर शेणाचे गोळे फेकत होते. तरी पण एक साडी पिशवीमध्ये घेऊन त्या जात होत्या आणि मुलांना तिथं शिकवत होत्या. अशा परिस्थितीत त्यांनी मुलींना शिकवण्यासाठी प्रयत्न सातत्याने चालू ठेवला होता. त्यानंतर समाजकंटकांनी अतिशय त्रास द्यायला चालू केलं, दगड मारायला लागले. सुरुवातीपासूनच सावित्रीमाई आणि महात्मा ज्योतिराव फुले यांना त्यांच्या घरातून विरोध होता, तरी पण ते मुलींना शाळा शिकवायची हे त्यांचं ध्येय होतं. मग दगडफेक करायला लागल्यानंतर महात्मा फुलेंच्या घरातून त्यांना परवानगी मिळेना.
मुलींना शिकवण्यासाठी जायला. त्यामुळं एक वेळ तर अशी आली की त्यांना घरातून बाहेर काढण्यात आलं, ऐकत नाहीत म्हटल्यानंतर. त्यामुळं महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीमाई हे आपल्या घरातून बाहेर आले. पण समाजाचं जे काम आहे, मुलींना शिकवण्याचं जे काम आहे ते त्यांनी सोडलं नाही. त्या काळामध्ये क्रांतिकारक लहुजी साळवी वस्ताद यांचा पुणे शहरात फार दबदबा होता, कारण त्यांनी पुणे शहरात तालीम काढली होती. त्या तालमीत, लहुजी वस्तादच्या तालमीत लोकमान्य टिळक, सावरकर हे शिकायला होते आणि त्या काळात दांडपट्टा, तलवार, लाठीकाठी हे प्रशिक्षक म्हणून त्यांची ओळख होती. आणि स्वतः लहुजी वस्ताद सावित्रीमाईंच्या बरोबर जाऊ लागले. त्यावेळीपासून त्यांच्या सावित्रीबाई सावित्रीमाईंच्या अंगावर शेणगोळे किंवा दगड मारण्याचं धाडस कोण करत नव्हतं. तर अशी साथ लहुजी वस्तादांनी सुद्धा सावित्रीमाईंना आणि महात्मा ज्योतिराव फुलेंना दिली. अशी साथ कुणाची तर असल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही, हे आपण पहिल्यांदा ह्या निमित्तानं जाणलं पाहिजे. मोठ्या माणसांचा आशीर्वाद आपल्यावर असावा लागतो, मोठ्या माणसांच्याकडून आपण प्रेरणा घ्यावी लागते. आता लहान मुलं म्हणजे मातीचा गोळा आहे, शिक्षक जसे घडवतील तशी ती मुलं घडत असतात. लहान मुलं विद्यार्थी तर शिक्षकांचा आदर ठेवत असतात, मान सन्मान ठेवत असतात, परंतु शिक्षकांनी सुद्धा विद्यांच्या विद्यार्थ्यांच्या बरोबर चांगलं राहणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना अंधारात ठेवणे, विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांच्या बरोबर खोटं बोलणे, थापा मारणे ह्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्यावर करायला नाही पाहिजे. त्यामुळं एक वेळ अशी येते की विद्यार्थ्यांचा विश्वास शिक्षकांच्यावर राहू शकत नाही. त्यामुळं शिक्षकांनी सुद्धा विद्यार्थ्यांच्या बरोबर व्यवस्थित राहणं गरजेचं आहे. शिक्षक म्हणजे समाजात एक फार मोठं असं स्थान आहे, कारण तुम्ही डॉक्टर व्हा, वकील व्हा, इंजिनियर व्हा, वैज्ञानिक व्हा, राज्य राष्ट्रीय स्तरावरचे मोठे खेळाडू व्हा, याच्या पाठीमागं प्रेरणा फक्त शिक्षकाची असते. शिक्षकच हे सर्व घडवू शकतो. हे घडवण्याच्या पाठीमागं फक्त आणि फक्त शिक्षक आहे.
शिक्षक म्हणजे जिवंत शिल्प घडवण्याचे काम जो करतो त्याला शिक्षक म्हणतात. शिक्षक हा अनुग्राहक असला पाहिजे, म्हणजे विद्यार्थ्यांचे गुण ओळखणारा शिक्षक असला पाहिजे. आणि अशा पद्धतीने शिक्षकाचं काम आहे वृत्ती आणि कृती, वृत्ती आणि कृती शिक्षकाची चांगली असली पाहिजे. वृत्ती आणि कृती शिक्षकांची चांगली असली की विद्यार्थी आपोआप शिक्षकांच्या पासून दूर जाऊ शकत नाहीत. हे या निमित्तानं आपण जाणून घेतलं पाहिजे. व्यक्तिमत्व शिक्षकाचं जर चांगलं असेल तर विद्यार्थीसुद्धा चांगला घडू शकतो. म्हणून म्हणतात की आडात असेल तर पोऱ्यात असतं. त्या पद्धतीनं आपण आज शिक्षकाबद्दलचा आदर नेहमीच ठेवला पाहिजे याची आठवण करून देण्याचा आजचा दिवस आहे. आणि शेवटी एवढंच सांगतो की जसा शिक्षक तसा विद्यार्थी, जसा विद्यार्थी तसा समाज, जसा समाज तसा महाराष्ट्र. जय हिंद, जय भारत.